माढा तालुक्यातील मोडनिंब येथील श्री वेताळ देवस्थान यात्रेस सोमवारपासून प्रारंभ होणार आहे. चैत्र वैशाख पौर्णिमेला भरणारी ही यात्रा 6 दिवस चालणार आहे. या यात्रेनिमित्त 6 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त सोंगाच्या गाड्यांची जय्यत तयारी सुरू आहे. यावेळी साईबाबा यांची प्रतिकृती खास आकर्षण ठरणार आहे. या यात्रोत्सवाला सोमवार दिनांक 20 मे रोजी सुरुवात होईल. सायंकाळी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 21 मे सकाळी 7 वाजता नरसिंह जयंतीनिमित्त महाअभिषेक, संध्याकाळी 7 वाजता देव आणण्याचा कार्यक्रम, संध्याकाळी 9 वाजता हरिभक्त परायण शिवलीला पाटील यांचे कीर्तन, बुधवार 22 मे रोजी पहाटे 4 वाजता श्रींचा अभिषेक सोहळा, संध्याकाळी श्रींचा छबिना व भाकणूक, संध्याकाळी गाड्या व शोभेचे दारुकाम असणार आहे. याच दिवशी नैवेद्य व नारळ अर्पण केले जाणार आहेत. गुरुवार दिनांक 23 मे रोजी सकाळी 8 वाजता श्रींच्या पालखीची गावातून मिरवणूक, 9 वाजता भेदी गाणी व कलगीतुरा, संध्याकाळी डिजिटल सोंगाड्या गाड्या व शोभेचे दारुकाम झाल्यानंतर स्वाती पुणेकर प्रस्तुत मुजरा माझ्या लावणीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. शुक्रवार 24 मे रोजी सायंकाळी 5 वाजता जंगी कुस्त्यांचे मैदान, संध्याकाळी आधुनिक पद्धतीच्या सोंगाच्या गाड्या व त्यानंतर सायंकाळी मधुर बीट्स ऑर्केस्ट्रा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार 25 मे रोजी शोभेचे दारुकाम, रात्री 9 वाजता वैभव डान्स म्युझिकल कोल्हापूर वैभव ऑर्केस्ट्रा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी मोडनिंब येथील यात्रोत्सवासाठी भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन वेताळ देवस्थान ट्रस्ट कडून करण्यात आले आहे. यावेळी श्री वेताळ देवस्थानचे किरण गिड्डे, संभाजी लादे, विजय खेलबुडे, दीपक सुर्वे, सोनूराजे पवार, शिवाजी गोरे, उदय जाधव, राजू निंबाळकर, सागर सुर्वे, प्रथमेश शिंदे, वेताळ पेंट्सचे अमोल जाधव, रत्नदीप गुरव, अमेय पवार, विक्रांत वाघमारे, कुंभार शिंदे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.